प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला त्याला चार पदर आहेत. पहिला पदर ऑब्व्हियसली प्रवीण गायकवाड यांचं असं मत आहे की बामसेफ आणि ब्रिगेड ह्या दोन संघटना संपवण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक बैठक झाली होती आणि त्यामुळंच त्यांच्यावरती अक्कलकोट इथं जो हल्ला झाला तो त्यांना असं वाटतं की एक व्यापक कटाचा तो भाग आहे. जन्मेजय भोसले यांच्या सत्कार सोहळ्यासाठी ते गेले होते आणि माझ्या मते ते गाफील राहिले, कारण मी त्यांची जी काही माहिती घेतली आणि नंतर पोलिसाकडनं जी माहिती घेतली ती, तर ती एक गोष्ट आहे. दुसरी, राज्य सरकारचं एक स्वतःचं वर्जन आहे. श्री Devendra Fadnavis यांनी सभागृहामध्ये सांगितलं त्याप्रमाणे पोलिसांनी योग्य ती कारवाई केलेली आहे. सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचं असं मत आहे की त्यांना अशा पद्धतीचा कार्यक्रम होतो आहे हे माहिती नव्हतं. अदखलपात्र गुन्हे यासाठी दाखल झालेले आहेत कारण ते सगळं रेकॉर्डिंग हे व्हिडिओमध्ये आलेलं आहे, म्हणजे कुणीतरी ते रेकॉर्ड केले, महाराष्ट्राला दिलं आहे आणि ती सगळी कृती ही अदखलपात्र गुन्ह्यातली आहे. फार फार तर एक आणखी प्रतिबंधात्मक गोष्ट म्हणून त्यांच्या विरोधात आणखी काही गुन्ह्याची वाढ करता येऊ शकते. तिसरा मुद्दा आहे श्री बाळासाहेब सराटे यांचा. बाळासाहेब सराटे यांनी एक पोस्ट लिहिली, तेही मराठा समाजाचे धुरीण आहेत आणि त्यांचं असं मत आहे की ह्यापूर्वी प्रवीण गायकवाड यांनी केलेली सगळी आंदोलनं ही तशी उजव्या विचारसरणीला मदत करणारीच होती, ब्राह्मणवादालाच त्याच्यामुळं त्यांच्या आंदोलनामुळं पाठबळ मिळालं. मी ते वाचून दाखवेन की ते काय म्हणाले. लक्ष्मण हाके यांनी एक पोस्ट लिहिली आहे, त्यांनी या सगळ्या घटनेचा निषेध केला आहे, परंतु ते करत असताना बहुजनाच्या सगळ्या व्यापक मांडणीमध्ये आम्ही येतोत की नाही असा प्रश्न विचारला आहे आणि तुम्ही जे पेरलं तेच आज उगवलं असं त्यांचं मत आहे. काल मराठा समाजाची एक पुण्यामध्ये बैठक झाली, ती मिस झाली. खरं तर सविस्तर चर्चा होऊ शकते. पुरुषोत्तम खेडेकर यांना मी बोललेलं आहे, त्यांचंही म्हणणं हे आपल्यासमोर येईल. तीन महत्त्वाचे मराठा समाजातले धुरीण आपल्यासोबत आहेत. पण कोंडरे साहेब, मला जरा आधी हे स्पष्ट करून सांगा की संभाजी ब्रिगेड याच्या मागे धर्मवीर किंवा छत्रपती हे कायदेशीरदृष्ट्या लावता येत नाही असं तुमचं मत आहे. ते एकदा निकाली लागले की मी पुढची चर्चा करू.
त्याचं असं कारण आहे की एखादी संस्था रजिस्टर झाल्यानंतर तिच्या नावात बदल करण्यासाठी त्याच्या जनरल बॉडीची मीटिंग घेऊनच तो बदल करता येतो. परंतु जो बदल करायचा आहे अशा नावाच्या संघटना जर इतर असेल तर ते त्यांना करता येणं शक्य नाही. त्यामुळं ऑलरेडी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाचं एक रजिस्ट्रेशन महाराष्ट्रात आहे. धर्मवीर संभाजी ब्रिगेड अशी एक पण आहे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आहे, यांची संभाजी ब्रिगेड आहे आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आहे. माझ्या माहितीप्रमाणे यांचे पुण्याच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये संघटनेच्या अंतर्गत विषयाच्या बाबतीतली एक केस चालू होती आणि त्या केसमध्ये कोणती संभाजी ब्रिगेड खरी हे जोपर्यंत चॅरिटी कमिशनर आयडेंटिफाय आणि निर्णय देत नाही तोपर्यंत असं नावात बदल करणं यांना प्रॅक्टिकली शक्य नाही अशी आता माझी धारणा आहे.
आणि ती आता जी प्रवीण गायकवाड यांची मांडणी आहे की एक व्यापक कटाचा भाग आहे असं मला वाटतं.
कसं आहे की एखादी विचारधारा सारखी आपल्याला आडवी येत असेल तर कोणतीही संघटना, कोणतीही विचारधारा त्याच्यावर ॲक्शन आणि रिॲक्शनची प्लॅन्स करत असतात. किंबहुना आपल्याकडे जे काही आत्ता मांडणीमध्ये हिंदुत्ववादी आणि पुरोगामी ह्याच्यामध्ये एक मोठा वर्ग आहे की जो धर्म मानतो परंतु हिंदुत्ववादाच्या टोकाला किंवा कडवटपणाकडे गेलेला नाही, आणि काही पुरोगामी मानतो परंतु तो पुरोगामीपणा मानताना आत्ता काय झालं की पुरोगामी म्हणजे धर्मविरोधी, त्याच्यानंतर देव न मानणे अशी त्यांच्याबद्दल एक शिक्का मारलेला आहे. त्यामुळं सकस निरोप समाज घडण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टीमध्ये धड पुरोगामी पण नाही हिंदुत्व नाही असा मोठा वर्ग मराठा समाजामध्ये आणि बहुजन समाजामध्ये त्याची आज फरफट होती या सगळ्या प्रक्रियेमध्ये, असं माझं मत आहे.
नाही, पण ही तुमची मांडणी झाली. ह्या कालच्या प्रकरणामध्ये असं काही ठरवून केलंय असं प्रथमदर्शनी तुम्हाला दिसतंय का?
बघा, तो माझं जे मत आहे ह्याच्यामध्ये की त्या काटेला या सगळ्या प्रक्रियेमध्ये आत्ता महाराष्ट्रात काय झालं की जो अतिशय अतिरेकी अविवेकी वागेल त्याला जी काय मिळणारी प्रसिद्धी आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या जवळ जाण्यासाठी त्यांनी हे कृत्य केलं असं माझं मत आहे. त्याला कोणी जर सांगितलं असेल तर माझं प्राथमिक मत आहे की कोणतंही आत्ता जे काही सरकार चालू आहे त्यांच्याकडे जो इंटेक चालू आहे तो इंटेक चालू असताना कारण नसतानाही उफाळून येणार नाही. जसं जरांगे पाटलांच्या बाबतीत झालं की जरांगे पाटलांवर अटॅक झाला नसता पोलिसांचा तर एवढं मोठं आंदोलन मराठवाड्यामध्ये उभं राहिलं नसतं.
आणि आता ती चूक सरकार करणार नाही.
आता आणि ती चूक आता त्यांनी एकदा ते शेकून घेतलेलं आहे स्वतःला, त्यामुळे आता ते एकदा त्यांना आवरता आवरता 29ला परत जरांगे पाटील येत असताना हे दुसरं संकट याचं धुरीण म्हणून ते लोक असं करतील मला वाटत नाही. परंतु ते संभाजी ब्रिगेडच्या सगळ्या प्रक्रियेच्या विरोधामध्ये निश्चित राहणार, कारण शेवट एक संघटना कोणत्या तरी सरकारच्या धोरणाला कायम विरोध करते तेवढं राहणार, परंतु टोकाला जाऊन आपल्याला शेकेल अशा प्रकारे करणार नाही. पण ह्या माणसाने जे कृत्य केले हे कृत्य त्यांनी लाईमलाईटमध्ये येण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जसे पूर्वी धनंजय देसाई होते किंवा असे वेगळे, त्यांना एक टोकाचं भूमिका घेऊन समाजात वावरण्याची पद्धत आहे, त्या लाईमलाईटमध्ये येण्याचा हा त्याचा प्रयोग आहे.
ठीक. नाही, आणखीन एक म्हणजे प्रवीण गायकवाड यांना असं वाटू शकतं कारण मधल्या काळामध्ये त्यांच्या काही राजकीय कृती ह्या भाजपच्या विरोधातल्या होत्या. स्पेशली सोलापूरमधनं मोहिते पाटील कुटुंब हे Sharad Pawar यांच्याशी त्यांचा असलेला दुरावा मिटवण्यामध्ये प्रवीण गायकवाड यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. शिवाय शाहू महाराज यांनी कोल्हापुरातनं उमेदवारी घ्यावी याहीमध्ये त्यांचा मोठा वाटा होता. परंतु आत्ता कोकाटे साहेब ही जी काही व्यापक मांडणी करून पुन्हा बामसेफ आणि ब्रिगेडला एकत्रित करून झालेल्या घटनेला आपल्या वैचारिकदृष्ट्या फायदेशीर कसं करता येईल असा एक प्रयत्न सुरू आहे असं म्हणतात.
निश्चितपणे काल जो मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि समविचारी संघटनाचा आणि प्रवीणदादावरती प्रेम करणारे संघटनेच्या बाहेरचे लोकसुद्धा पुण्यातून मोठ्या संख्येने आलेले होते आणि त्यामुळं ही जी कालची परवाची घटना घडली प्रवीणदादावरती शाईफेक आणि हल्ला, त्यामुळं चीड आहे आणि सगळ्या संघटना एकत्र येऊन प्रवीणदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यातून पुन्हा नव्याने आपले सगळे मतभेद विसरून आपण एकत्र येऊया आणि अनेक 20-25 वर्षापासून जी पुरोगामी विचारधारा आपण या ठिकाणी पेरतोय त्याचं पुनर्जीवन करूया, अशा पद्धतीची चर्चा परवाच्या मीटिंगमध्ये झालेली आहे.
म्हणजे झालेल्या घटनेतनं वाईटातनं चांगलं तुमच्या दृष्टीनं असं ते सध्या दिसतंय.
हा तसा विचार काही वक्त्याने त्या ठिकाणी मांडला. ही घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे, संतापजनक तर आहेच, पण त्यातून ही ज्या वाईट घटना घडलेली आहे यातून आपण एकत्र येऊन आपण आपापसामध्ये मतभेद केले, आपापसामध्ये विभागलं गेलो तर निश्चितपणे याचा फटका एका एकाला बसेल आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आपली जी विचारधारा आहे ते पुढे घेऊन जाण्याचा दृढ निश्चय त्या मीटिंगमध्ये केला.
पण कोंढरे साहेबांना असं वाटलं की हे काही ठरवून केलं असं वाटत नाही, एखाद्या कार्यकर्त्याला लाईमलाईटमध्ये येण्यासाठी केलेली ती कृती आहे.
माननीय कोंढरे साहेबांच्या मताशी मी सहमत आहे, कारण त्यांनी जी विश्लेषण केलेले ते अगदी बरोबर आहे. कारण ज्या सत्ताधारी पक्षाला महाराष्ट्रामध्ये 288 पैकी सुमारे 240 जागा मिळालेल्या आहेत आणि ते केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्यांच्याकडे आवक पण भरपूर आहे. अनेक राजकीय नेते जे रात्रंदिवस फुले शाहू आंबेडकरच्या नावाचा जप करत होते ते देखील भाजपमध्ये रोज जातात, आपण पाहतो. तर अशा पार्श्वभूमीवरती कुठला सत्ताधारी पक्ष कोणाला तरी सांगेल आणि प्रवीण गायकवाड तसे लोकप्रिय आहेत, त्यांचं महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक चळवळीमध्ये मोलाचं योगदान आहे. गेली 30 वर्षापासून त्यांनी मराठा आणि OBC, schedule caste, schedule tribes, minority या सर्वांना जोडण्याचं आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारा जतन करण्याचं आणि ती वृद्धिंगत करण्याचं मोठं काम प्रवीणदादांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. तर अशा लोकप्रिय कर्तृत्ववान व्यक्तीवरती हल्ला करायला लावतील असं अजिबात वाटत नाही.
असं तुम्हाला वाटतं? ठीक आहे.
त्याचं कारण असं, हा विरोध आहे, कॉन्ट्रडिक्शन असतंच, वाद प्रतिवाद, क्रांती प्रतिक्रांती अनादी काळापासून आपल्या देशामध्ये सुरू झालेली आहे.
ठीक आहे,
पण असं प्रवीण दादावरती हल्ला करायला लावतील असं प्रथम दर्शनी तर वाटत नाही.
ठीक आहे. मग ह्या दोघांपेक्षा तुमचं वेगळं काही मत नाही असं मी गृहीत धरतो या सगळ्या संदर्भात. आता थोडीशी चर्चा पुढे नेऊ. तुम्ही जे पेरलं तेच उगवलं असं म्हणतात सगळेजण. हेच काम केलं ब्रिगेडनी, लोकांना मारलं, तोंडाला शाई फासली, काळं फासलं आणि त्याचं आत्ता जे रूप दिसतंय ते अधिक आक्रमक असेल आता, कारण सत्ताधाऱ्याचं पाठबळ असेल जसं वैचारिक म्हणतायत कोंढरे पाटील.
नाही, असं सरळ असं म्हणता यायचं नाही संभाजी ब्रिगेडने जे पेरलं ते उगवलं, कारण संभाजी ब्रिगेडने वैचारिक अँगलनेच सातत्याने मांडणी केलेली आहे, विचारावर आधारित कृती केलेली आहे. विचाराला कृतीची जोड देणं याला अशा पद्धतीने आक्षेप घेणं योग्य वाटत नाही मला, कारण जो इतिहास आहे तो इतिहास त्याचं शुद्धीकरण व्हावं, तो जर चुकीचा मानला गेला असेल तर तो दुरुस्त व्हावा आणि तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा. ही ब्रिगेडची जर कृती, आतापर्यंत त्यांचा जो कृती कार्यक्रम आहे त्याच्यात एक प्रमुख तर आणि त्याला आधारित जर संभाजी ब्रिगेड काम करत असेल, तसं त्या कामाला अडथळे आणण्याचे प्रयत्न होत असतील आणि त्याच्या विरोधात संभाजी ब्रिगेड आक्रमकपणे काम करत असेल तर त्याला ते पेरलं ते उगवलं हे काय समरस होत नाही, त्याला संयुक्तिक होत नाही. आणि दुसरी बाजू मला या ठिकाणी आवर्जून सांगायची की प्रवीण गायकवाडांवर जो काही हल्ला झाला अशा पद्धतीचा तो निषेधार्ह आहे. समाजाच्या प्रत्येक स्तरातून त्याच्यावर विरोध, त्याला विरोध व्हायला पाहिजे. कारण प्रवीण गायकवाडांकडे मी चळवळीतला एक नेता म्हणून जे पाहतो ना, तर आम्ही एक कार्यकर्त्यांची फळी आमच्यासारख्या अशी होती का जी रस्त्यावरच्या संघर्षाला अधिक उत्साही असायची. पण प्रवीण गायकवाड हे मात्र वैचारिक दृष्ट्या कशी मांडणी करता येईल, विचारांचा प्रचार प्रसार कसा करता येईल, अशा पद्धतीने त्यांची एक वेगळी रचनात्मक भूमिका राहिलेली आहे. उलट अशा पद्धतीची ॲग्रेसिव्ह भूमिका घेण्याच्या बाजू जरी संभाजी ब्रिगेड ही आक्रमक संघटना असली तरी प्रवीण गायकवाडांची मात्र तशी भूमिका कधी नसायची की तुम्ही रस्त्याच्या संघर्षाला प्राधान्य, त्यांचं सातत्याने विचाराची पेरणी करा. आजही त्यांनी आपण बघताय मागच्या काही वर्षांपासून त्यांनी सांगितलं की मी 2018 पासून तहत कॅनडा ते ऑस्ट्रेलिया असं जग दाखवायचं तरुणांना, समाजातील तरुणांना, बहुजन समाजातील तरुणांना जग दाखवायचं आणि जगातलं जे चांगलं आहे ते या तरुणांनी घेतलं पाहिजे आणि त्यांच्यात उद्योजकता निर्माण झाली पाहिजे, व्यावसायिकता निर्माण झाली पाहिजे. नुसतं विचार विचार म्हणूनही प्रवीण गायकवाडांनी त्यांचं काम राहिलेलं नाही आहे, तर त्यांचं अशा पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीचं आणि त्यांच्या या प्रचार प्रसारातून किंवा या धोरणातून अनेक नवीन उद्योजक किंवा उद्योग करण्याची मानसिकता असलेले तरुण तयार झाले, ते वास्तव आहे. त्यामुळे एक वेळ अतिशय आक्रमकपणे रस्त्यावर उतरून आंदोलनं करणाऱ्या नेतृत्वाच्या बाबतीत असं काही कोणी आगळी केली तर ती काही अंशी समजता येऊ शकते. मात्र प्रवीण गायकवाड त्याच्याही पलीकडचे आहेत. म्हणजे मी जे अनेक वर्षांपासून त्यांना पाहत आलोय, त्यांचं काम पाहतो, आम्ही बरोबर काम केलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही रस्त्यावरचा संघर्ष करायचो त्यावेळेस ते वैचारिक मांडणी करण्यात प्राधान्य द्यायचे, मांडणी करण्याला प्राधान्य द्यायचे. त्यामुळे अशा पद्धतीचा हल्ला होणं आणि ज्यांनी तो केलाय त्यांची वैचारिक पार्श्वभूमी नाही ना काहीच. समजा आज RSS असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा हिंदुत्ववादी विचारधारा असेल, या विचारधारेसाठी वैचारिक दृष्ट्या काम करणारी हे लोक आहेत का, ज्यांचं नाव आले काटे किंवा कोणी काय, त्यांची पार्श्वभूमी तर गुन्हेगारी स्वरूपाची आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ते वैचारिकदृष्ट्या काही फार उजव्या विचारसरणीचे आहेत आणि ते ठरवून सगळी कृती केली असं नाही?
मी अतिशय आग्रहपूर्वक उलट माध्यमांना विनंती करतो की अशा लोकांना तुम्ही शिवप्रेमी वगैरे, शिवभक्त वगैरे अशा उपाध्या अशी विशेषणं लावू नका, ज्यांनी 7-7 वर्षे शिक्षा भोगलेली आहे गुन्हेगारी स्वरूपाच्या कृत्यांमध्ये, आणि ते काही सामाजिक कार्यासाठी नाही, शिक्षा तर सामाजिक आंदोलनातूनही भोगली अनेकांनी, पण इथे तुम्ही कुणाच्या तरी मर्डरचा, खुनाचा तुमच्यावर आरोप आहे.
बरोबर.
इथे तुम्हाला पुण्यासारख्या एअरपोर्टला तुमचं काडतुसा आणि शस्त्रांसह तुम्ही सापडताय.
शस्त्र घेऊन जाताना तो सापडलाय. बोरसाहेबाच्याच मुद्द्याला मी थोडंसं पुढं नेतो की मधल्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना जे काही ठराविक लोक असे होते की त्यांना असं वाटत होतं की यामध्ये सामाजिक दुही निर्माण होईल आणि अंतिमतः मराठा समाजाचं नुकसान होईल, अशी मांडणी करण्यामध्ये प्रवीण गायकवाड हे सुद्धा अग्रस्थानी होते. त्यावेळेला त्यांची मांडणी बऱ्याच जणांना पटली नाही, परंतु राजकीयदृष्ट्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालं आणि हे तुम्ही बघितलेलंच आहे आणि त्याचे परिणाम आज गावखेड्यामध्ये दिसतात. मला मुद्दा तुमच्याकडनं पुन्हा एकदा हेच समजून घ्यायचं आहे की जे पेरलं ते उगवलं असं कालपासनं अनेक लोक मांडणी करतायत आणि अनेक जण असं वाटतं की त्याला आता नाकारून पण चालणार नाही. अशाच पद्धतीनं 2 दशकं महाराष्ट्रानं बघितलं, एक प्रकारचा सांस्कृतिक दहशतवाद होत आहे का संघटनेचा?
सांस्कृतिक दहशतवाद असं म्हणता येणार नाही. कधी काळी जे काही इतिहासामध्ये वर्षानुवर्ष मांडलं गेलं त्याची चिकित्सा करून काही गोष्टी संभाजी ब्रिगेडनी मांडताना थोडं एका विशिष्ट समाजाला टार्गेट केलं ही बरोबर आहे. त्याच्यात एक गोष्ट व्हायला पाहिजे होती की कोणताही संबंध समाज हा त्याच पद्धतीने तसा असतो, हा जो समज आपण महाराष्ट्रामध्ये पसरवला आहे त्याच्यातनं हे आता व्हायला लागलेलं आहे. मग जसं आपण ब्राह्मणांना पूर्ण ब्राह्मणच हे सगळे तसे आहेत, तसं आता मराठी तसेच आहेत अशा पद्धतीची मांडणी व्हायला लागलेली आहे. त्यामुळं ह्या गोष्टी करताना सगळ्याच समाजातल्या नेतृत्व जे समंजस आहे त्यांनी टोकाची भूमिका मांडताना त्या समाजातल्या अपप्रवृत्तीविरुद्ध बोललं पाहिजे, पण त्याच्यातली जी चांगली लोक आहेत त्याचाही पुरस्कार करण्याची गरज आहे. नसेल तर ते मग वातावरण दूषित होतं. आणि त्यामुळे आता जे पेरले म्हणतात ते तर काही प्रमाणामध्ये ह्यांनीच पेरलं असं नाही आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना होत्या, पतित पावन होत्या, मुस्लिमांच्या संघटना आहे. म्हणजे मी ज्या भागात राहतो त्या भागामध्ये कट्टर इस्लामीवादीपासून तर कट्टर हिंदुत्ववादी सगळ्याच टाईपची लोकं तिथं आजही राहतात. अशा परिस्थितीमध्ये जे काही संघर्षाची कारणं आहेत ती संघर्षाची कारणं तशीच आहेत, फार भोंग्यापासून ती तशीच. त्यामुळं त्याच्यात जर आता काही बदल करायचा असेल तर हे टोकाचे संघर्ष हे होतच जाणार आहे. शेवट कुणी कोणावर किती मोठा वार केला त्याचा आम्ही कसा बदला घेतला हेच आता पुढच्या काळामध्ये दिसेल आता.
राईट. आणि ह्याचाच धागा पकडून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis असं म्हणाले होते की महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती बिघडली आहे आणि ती दुरुस्त करण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. खरं तर सामाजिक संस्कृती आणि राजकीय पक्षामध्ये येत असलेले हे जे गणंग लोक आहेत ना, भनंग गणंग, तर यांना दुरुस्त करण्याची जबाबदारी सत्ताधारी घटक पक्ष म्हणून त्यांनी आता वठवायला हवी. कारण सगळ्यात आधी तर त्यांच्या पक्षातला हा कार्यकर्ता असेल आणि त्याला लोहगाव विमानतळावरती शस्त्र घेऊन जाताना पकडल्यानंतर सुद्धा पदाधिकारी भारतीय जनता पार्टीने ठेवला असेल तर हा मोठा गुन्हा आहे. त्या गुन्ह्यातनंच घडलेली ही कृती असू शकते, भलेही भारतीय जनता पार्टीने त्यांना करायला सांगितलं नसेल. त्यामुळे सुरुवात इथून व्हायला हवी असं बऱ्याच जणांचं मत आहे. एकतर कठोरात कठोर कारवाई त्या दीपक काटे याच्यावरती व्हायला हवी, पक्षातनं हकालपट्टी व्हायला हवी. हे सगळं सांगत असताना सुद्धा
माझा ह्याच्यात एक अर्धा मिनिटाचा मुद्दा होता की दीपक काटेचा जरी तो गुन्हा पोलिसांच्या दृष्टीने कोणता आहे की बाबा तो बेलेबल आहे, पण त्याच वेळेस एखाद्या माणसाच्या मुसक्या बांधायच्या असेल तर सराउंडिंग जसं आता एखादं ईडीच्या माध्यमातून एखाद्या माणसाला घेरलं जातं, पोलीस खातं आहे ना तुमच्याकडे, घेरा ना सगळं. शेवट त्याच्या घरापर्यंत जर पोलीस गेले आणि ते जे पाळंमुळं खोदली तर बरेच लोक अशा प्रकारचं डेअरिंग करणार नाहीत.
पण कोकाटे साहेब, एक जो बाळासाहेब सराटेंचा मुद्दा त्यांनी मला पाठवला तो महाराष्ट्रात पण चर्चेत आहे की श्री प्रवीण गायकवाड हे सुद्धा शरद पवारांचे आणि त्यांच्या विचाराचे पुरस्कर्ते आहेत. जसं काटे हा कुठल्या तरी एका विचाराचा पुरस्कर्ता आहे आणि त्यावरून ही गोष्ट घडलेली असू शकते की त्यांना अशा पद्धतीनं विरोधाला सामोरे जावं लागलं. याचा अर्थ ही घटना मराठा समाजाच्या विरोधात घडली असा होत नाही. श्री काटे हे सुद्धा मराठाच आहेत. कोणता मराठा व्यक्ती बरोबर आणि कोणता चूक हे अशा राजकीय खेळातनं सिद्ध होऊ शकत नाही. बहुतेक सराटेंना असं म्हणायचं आहे की प्रवीण गायकवाड यांची आजपर्यंतची जी काही वाटचाल आहे ती प्रो Sharad Pawar राहिली. त्यांची सगळी कृती ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि Sharad Pawar यांना महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या यश कसं मिळेल याची त्यांना खरंच गरज होती की नाही माहिती नाही, पण ती तशा कृतीतनं ते करत राहिले असं सराटे म्हणतात.
हे पहा, आपण किती जरी म्हटलं की आम्ही राजकीय नाही, कुणीही म्हणू द्या, सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे लोक असतात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतात, तर हे बऱ्याच वेळा असं मत असतं की आम्ही काय राजकीय नाही. प्रत्येक व्यक्ती राजकीयच असतो. त्यात प्रवीणदादा देखील ह्या संस्थेच्या लोकशाहीमध्ये कुठलाही व्यक्ती राजकारणापासून दूर राहू शकत नाही. प्रवीण गायकवाड यांना देखील मतं आहेत, ती जशी त्यांची सांस्कृतिक मतं आहेत, ती सामाजिक मतं आहेत, ती तशी त्यांची राजकीय मतं देखील आहेत. आणि ते शरद पवारांचे समर्थक आहेत, शरद पवारांसाठी त्यांनी काम केलं, म्हणजे हा काय मोठा गुन्हा नाही ना. तर मग ते त्यांचे ज्यांनी त्यांच्यावरती शाई फेकली किंवा हल्ला केला ते राजकीय पक्षाचेच आहेत ना. प्रवीण गायकवाडांचे अनेक मित्र भाजपमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, राष्ट्रवादीत आहेत, शिवसेनेत आहेत, म्हणून काय त्यांच्यावरती हल्ला करायचा का? ह्याचं समर्थन होऊ शकत नाही. कारण राजकीय मत जसं सामाजिक सांस्कृतिक मतमतांतरे असतात तशी राजकीय मतमतांतरे देखील असतात. मग आता एकटे प्रवीण गायकवाडच राष्ट्रवादीत आहेत का? सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे अनेक नेते वेगळ्या पक्षाशी बांधलेले आहेत, वेगळ्या पक्षाचे समर्थक आहेत. त्यामुळे जे काही मांडलेलं आहे की प्रवीण गायकवाड शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाचे समर्थक आहेत म्हणून त्यांच्यावरती हल्ला झालेला असावा, हे विश्लेषण तसं संयुक्त किंवा सुसंगत वाटत नाही.
पण सराटेंच्या बोलण्यामध्ये मराठा समाजावरती हल्ला नाहीये हेही ते मांडू इच्छित आहेत.
हो, बरोबर आहे. कारण मराठा समाज हा एकाच संघटनेशी बांधील नाही. महाराष्ट्रामध्ये सुमारे 11 कोटी लोकसंख्या असेल तर सुमारे 4 ते 5 कोटी मराठा समाज आहे. तो सगळाच मराठा समाज काय राष्ट्रवादीत नाही किंवा काँग्रेसमध्ये नाही किंवा भाजपमध्ये किंवा शिवसेनेत नाही. त्यामुळे सगळ्या पक्षात मराठा समाजाचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, भाजपमध्ये पण आहेत, शिवसेनेत आहेत, राष्ट्रवादीत आहेत, काँग्रेसमध्ये आहेत. त्यामुळे एका व्यक्तीवरचा हल्ला म्हणजे तसा सगळ्या समाजावरचा हल्ला आहे. आणि किंवा प्रवीणदादा एका विशिष्ट संघटनेत आहेत आणि विशिष्ट पक्षात आहेत म्हणून सगळा समाज त्या पक्षात आहे असा त्याचा अर्थ होत नाही. हे अगदी बरोबर आहे.
राईट. खरं तर लक्ष्मण हाके यांची मांडणी चुकलेली आहे, कारण त्यांनी ती जी काही पोस्ट केली आहे Facebookवरती आणि व्हिडिओ पण रिलीज केला आहे, त्याच्यात ते असं म्हणतात की ज्या वेळेला हे सगळं आरक्षणाचं आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील हे आमच्या विरोधात उभे होते त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? प्रवीण गायकवाड यांनी बोलायचं टाळलं, पण ते जेव्हा जेव्हा बोलले तेव्हा तेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला छेद देणारच ते होतं. असं असूनही बोरसाहेब, आत्ता जे काही सुरू आहे त्याच्यामध्ये हा व्यापक स्तरावर प्रश्न विचारला जातो आहे की तुम्ही आपापसात भांडा, सत्तेसाठी एकमेकांच्या विरोधात भांडून सत्ता घ्या, फक्त बहुजनातला जो इतर वर्ग आहे त्याच्यावरती सतत अन्याय करत राहा आणि त्यातलंच एक रूप असं ते म्हणतात हाके वगैरे.
हाकेंचं वगैरे कसं आहे का ते त्यांची जी सगळी मांडणी आणि त्यांचे जे वक्तव्य रोज पाहतो आपण, तर ते मराठा द्वेष त्यांच्या शब्दाशब्दात जाणवतो. मराठा समाजाच्या विरोधातली भूमिका त्यांच्या प्रत्येक वाक्यातून जाणवते. खरं तर प्रवीण गायकवाड असतील, आता कोकाटे सर वगैरे आहेत, ही सर्व मंडळी बहुजनवाद ही संकल्पना घेऊन काम करते, शिरोधार्य मानून काम करते.
फक्त
आता आम्ही या चळवळीतून आलेलो असलो तरी मी आज हिंदुत्ववादी पक्षात आहे, म्हणजे तसं यांचं नाही आहे. हे मराठा म्हणून तर जरांगे पाटलांना यांनी वन वे सपोर्ट केला नाही. त्याची कारणं काय आहेत की वेगवेगळ्या समाजात विद्वेष वाढू नये, आरक्षणाच्या कारणाने असो किंवा कोणत्याही कारणाने असो, ही त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून जे जरांगे पाटलांना किंवा सराटेंना अपेक्षित असेल किंवा प्रवीण गायकवाड किंवा ही मंडळी आम्ही आंदोलन चालवत असताना जेवढ्या खुलेपणाने पुढे यायला पाहिजे होतं तेवढे आले नाहीत, तर त्याची कारणं ही आहेत ना. शेवटी जरांगे पाटलांचा जो विचार आहे तो प्रवीण गायकवाडांना मान्य असणार आहे का? प्रवीण गायकवाड जरांगे पाटलांपासून खूप आधीपासून काम करतायत आणि त्यांचं वैचारिकदृष्ट्या त्यांचा अभ्यास प्रवीण गायकवाडांचा हा खूप आहे, खूप चांगला अभ्यास आहे त्यांचा. म्हणजे तो सगळ्यांनाच पटेल असं नाही, पण ते अभ्यास तर करतायत, तो अभ्यास सगळ्यांना पटेल असं नाही. तसंच जरांगे पाटलांची भूमिका सगळ्यांना पटेल असं नाही ना.
बरोबर.
दोन समाजात दुरी वाढवायची का दोन समाजाला जवळ आणून मार्ग काढायचा, ह्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. अशी मंडळी आहेत प्रवीण गायकवाडांसारखी की ते समाजात दुरी वाढू द्यायची नाही, ओबीसी मराठ्यांमध्ये दुरी वाढू द्यायची नाही आणि मार्ग काढता येईल का हे बघणारे आहेत. दुसऱ्या बाजूने एक वर्ग असा आहे का जो म्हणतो इतरांना काय वाटेल त्याच्याशी आम्हाला घेणं नाही, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला असं असं आरक्षण पाहिजे. हे वेगवेगळ्या विचारधारा झाल्या, वेगवेगळ्या भूमिका झाल्या. त्या जरी एकमेकाच्या भूमिका एकमेकाला पटत नसतील तरी अशा पद्धतीने एकमेकावर थेट फिजिकली शारीरिकदृष्ट्या हल्ले करणं हे तर हे संस्कृती नाही आपली ही. आज काटेला जर प्रवीण गायकवाडांची काही भूमिका पटत नसेल, मी Eknath Shinde साहेबांसोबत आहे म्हणजेच मी देवेंद्रजींसोबतही आहे ना आज. मग मला प्रवीण गायकवाडांची किंवा आणखी कोणाची काही भूमिका पटत नसेल तर मी त्यांच्यावर हल्ला करणं हे काय उत्तर असू शकतं का लोकशाहीत?
हे योग्य नाही.
मग काटेंचं तिथंच चुकलेलं आहे ना. तुम्ही भारतीय जनता पक्षात आहात आज, म्हणजे एक नाही म्हटलं तरी तुम्ही एक त्या पक्षाचं पद भूषवता, म्हणजे तुम्ही जबाबदार आहात ना त्या पक्षाच्या दृष्टीने.
अर्थात एवढी समज असेल काटेकडे तर
हा, मग समज नसेल तर मग पद कशाला, ही भूमिका आहे ना त्यात.
पद कसं दिलं? ठीक आहे, ठीक आहे. Thank you so much. आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. ही चर्चा अजिबात सखोल पातळीवरती मी जाणीवपूर्वक नेलेली नाही, कारण तपासामध्ये बऱ्याच गोष्टी येणं बाकी आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की काटेंना आम्ही बघून घेऊ अशा पद्धतीचा जो भाव व्यक्त होतोय तो दुर्दैवाने खरोखरच शारीरिक पातळीवरती गेला तर हे प्रकरण इतक्यात थांबेल असं वाटत नाही. याशिवाय जन्मेजय भोसले यांनी जी बजावलेली भूमिका आहे त्याबद्दल आणि भिडे गुरुजींचा या सगळ्या प्रकरणामध्ये काही इन्फ्लुएन्स आहे का त्याबद्दल पोलीस तपासामध्ये ही गोष्ट खरोखरच समोर येईल काय हे सांगता येत नाही. परंतु ही चर्चा प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा सुरू झालेली आहे, म्हणूनच आपण हा चर्चेचा आत्ता भाग तुमच्यासमोर ठेवला आहे. ह्याबद्दलचं तुमचं मत जरूर कळवा. हे प्रकरण जसं जसं पुढे जाईल तसं तसं आम्ही याच्यावरती लक्ष ठेवून राहू. कॅमेरामॅन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.